गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक shegaon निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. मी स्नेहा आपल्या या श्रींची प्रचिती चॅनलवर श्री गजानन महाराजांचे भक्तांना येणारे अनुभव घेऊन येत असते. आजही आपण एक छानसा असा अनुभव बघणार आहोत आणि आपल्या या चॅनलवर अनुभव हे दर गुरुवारी येत असतात, मध्ये मध्ये खंड पडतो आहे, त्याबद्दल मी प्रत्येकच व्हिडिओमध्ये सर्व श्री भक्तांची माफी मागते आहे. ज्यांचे अनुभव माझ्या माझ्याकडे जानेवारी महिन्यापासून आलेले आहेत तेही अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर प्रसारित झालेले नाही, त्याबद्दल तुमची माफी मागते. लवकरात लवकर सर्वच अनुभव प्रसारित करण्याचा मी प्रयत्न करेल. आजचा अनुभव आपल्याकडे आला आहे संभाजीनगरहून आणि आपल्या अनुभवधारक आहेत शैलाताई राजगुरे. तर बघूया आजचा हा अनुभव. श्री गणेशाय नमः. जय गजानन माऊली. मी शैला, राहणार संभाजीनगर. महाराजांच्या कृपाप्रसादाने माझ्या जीवनात बऱ्याच आनंदाच्या गोष्टी घडल्या. असाच एक अनुभव मी आज सांगत आहे. माझे लग्न एकोणीसशे नव्याण्णवला झाले, पण घरची परिस्थिती खूपच नाजूक. चार लोक घरी बसून खाणारे, काय करावे सुचत नव्हते. म्हणून मी चार महिन्यांचं बाळ घरी सोडून कम्प्युटर क्लासला जायची. पण माऊलींची कृपा की दोन महिन्यात मी क्लास विकत घेतला. तो प्रसंग म्हणजे मी क्लाससाठी गाळा विकत घ्यायला जाताना माझ्याकडे शंभर रुपयेही नव्हते, पण माऊलींचे दर्शन घेऊन गेली. क्लास विकणारा गृहस्थ म्हटला की एकवीस हजार रुपये आत्ता द्या आणि उद्यापासून सहा महिने क्लास तुमच्या ताब्यात आणि सहा महिन्यानंतर पैसे द्या. मग पैसे नाही, कसे करावे? माझ्याजवळ थोडं सोनं होतं जे मी गहाण ठेवून एकवीस हजार येणार होते. मी ते सोनं गहाण ठेवलं आणि क्लास चालू झाला.
क्लास खूपच चालत होते. खूप ॲडमिशन झाल्या. एक बाराशे स्क्वेअर फूट फ्लॅट विकत घेतला. क्लास खूपच छान चालत होते. एके दिवशी स्वप्न पडले, महाराज क्लास करण्यासाठी येणार आहेत. हे स्वप्न मी सगळ्यांना सांगितले, पण कोणीच लक्ष दिले नाही. दिवसांनी मी सुद्धा ते स्वप्न विसरले. अचानक एके दिवशी सायंकाळी एक आजोबा आले नि मला म्हटले, मला क्लास करायचा आहे. मी म्हटले ठीक आहे, पण त्यांच्या खूप अटी मला. सगळ्यात लास्ट बॅच म्हणजे संध्याकाळची पाहिजे. एवढेच नाही तर कोपऱ्यातला कम्प्युटर मला पाहिजे. एकच शिक्षक मला रोज शिकवणारा पाहिजे. मी एक तासाच्या आत येथून उठणार नाही. अशा अटी त्या आजोबांनी माझ्यासमोर मांडल्या. मी म्हटलं ठीक आहे. माझ्या क्लासचे शिक्षक म्हटले की ते आजोबा जे म्हणताय ते तुम्ही सगळं कसं कबूल करताय? त्यांच्या अंगावर शरीर झाकेल एवढेच कपडे होते, बाकीचं सगळं उघडंच. खूपच उंचपुरे, धाड धिप्पाड होते, पण लक्षातच नाही आलं की ते महाराज असू शकतात म्हणून. ते रोज संध्याकाळी आठ वाजताच्या क्लासला यायचे. असे सात दिवस आले, पण ते वरच्या मजल्यावरून येत. पण हे कधी लक्षातच आले नाही की वर तर सगळं बंद आहे, मग ते वरून कोठून येतात? एक दिवस सायंकाळी दिवे लावत असताना ते आजोबा आले. माझे मिस्टर व मी चेअरवर बसले होतो. ते आले, माझ्यासमोर उभे राहून लुंगीतून पैसे काढून त्यांनी माझ्यापुढे गंजी लावली. पन्नास पैसे, एक रुपये असे पैशांचा ढीग त्यांनी लावला. पण लुंगीतून पैसे कसे काढतात लक्षातच आले नाही. आणि मला म्हणे, घे तुझ्या क्लासची फी. मी म्हटलं, मला पैसे नकोत बाबा. ते खूपच आग्रह करत होते. माझे मिस्टर मागच्या खुर्चीवर बसले होते. त्यांनी मला इशारा करून दुसऱ्या रूममध्ये बोलावले. म्हटले, ते आजोबा पैसे देतात आहे, तू नाही म्हणते. मला रागवलं, मला रागही आला. मी म्हटलं, मी क्लास चालवते, मी ठरवणार कोणाकडून पैसे घ्यायचे आणि कोणाकडून नाही घ्यायचे. असं म्हणून रागावून खुर्चीवर येऊन बसले. ते आजोबा म्हणे, बाई तू तुझा नवरा तुझ्यावर रागावतो, तू हे पैसे घे. मी म्हटलं, मला पैसे नकोत, तुम्हाला जेवढे दिवस शिकायचंय तुम्ही शिका, मला एकही पैसा नको. तुम्ही शिकण्यातच मला आनंद आहे. कारण ज्याच्याकडे पैसे नसायचे त्या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांकडून मी पैसे घेत नसे, फ्रीमध्ये मी त्यांना क्लास शिकवत असे. आजोबा मला पैसे घेण्यास खूपच आग्रह करत होते, घे पैसे म्हणून. मी पैसे घेतलेच नाही.
शेवटी मला म्हटले, तुला पैसे नको. मी म्हटलं नाही, तू शिकण्यात तुम्ही शिकण्यातच मला आनंद आहे. बघ बरं, तुला पैसे नको. मी म्हटलं नाही. असं म्हणून परत वरच्या दिशेने गेले व त्या दिवसानंतर परत कधीच आले नाही. पण माझी परिस्थिती मात्र खूपच बदलली. सगळं अगदी स्वप्नात घडल्यासारखं घडत होतं. मी दुसरं घर घेतलं. नंतर काही दिवसांनी लक्षात आले की ते आजोबा वरून कोठून येत असतील, वर तर सगळं बंद आहे. मग नंतर काही दिवसांनी लक्षात आले की ते आजोबा म्हणजेच माऊली असावेत. ताई, असा माझा अनुभव आहे. कसे लिहावे कळत नव्हते, काय शीर्षक द्यावे ते पण कळत नव्हते, पण लिहिले आणि पाठवले. जय गजानन माऊली. तर बघा, आजचा पण अनुभव खूप छान आहे. म्हणजे बरेचदा आपल्याला माऊली काहीतरी संकेत देत असतात. जसं त्यांना स्वप्नात येऊन त्यांनी माऊलींनी सांगितलं की मी तुझ्याकडे क्लासला येणार आहे, पण कालांतराने त्या पूर्णपणे हे स्वप्न विसरून गेल्या आणि माऊली साक्षात त्यांच्याकडे येऊन क्लास करून गेले, त्यांना दर्शन देऊन गेले, पण त्यांना त्याची चाहूलही लागली नाही, कारण त्या स्वप्न विसरून गेल्या होत्या. आणि माऊली असंच आपल्या भक्तांना दर्शन देत असतात. आपण माऊलींना कधी ओळखतो आणि कधी कधी वेळ निघून गेल्यानंतर आपण त्यां आपल्याला त्यांची ओळख पटते. हरकत नाही, माऊलींची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर आहे आणि ती अशीच कायम राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तुमच्याकडेही जर असेच काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. ते अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, त्या नंबरवर तुम्ही तुमचे अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटो मला पाठवू शकता. शक्य नसेलच तर ऑडिओ स्वरूपात रेकॉर्डिंग करूनही तुम्ही तुमचे अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. तसेच जर तुम्हाला तुमचे नाव प्रसारित करायचे नसेल तर फक्त एक श्रीभक्त म्हणूनही आपण तुमचा अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित करू. त्यामुळे बिनधास्त निसंकोचपणे तुमचा कुठलाही अनुभव असेल तर तो माझ्यापर्यंत पोहोचवा. नाव न सांगताही अनुभव प्रसारित केला जाईल. फक्त एक श्रीभक्त म्हणून आपण तो अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित करू. याआधी देखील आपल्या चॅनलवर बरेचसे अनुभव प्रसारित झालेले आहेत. ते अनुभव बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. खूप छान असे अनुभव आहेत माऊलींचे. आणि काही श्रीभक्त जर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारी अनुभव साखळी तुम्हाला अनुभवता येईल. आणखी आपल्याकडे बरेचसे अनुभव आहेत. हळूहळू जसे जसे मला शक्य होईल तसं तसं मी अनुभव घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. खंड न पडता अनुभव घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवासोबत किंवा मांदियाळीसोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.